मग कसे हाव सगळे? बरे तर हाव की? आज आमच्या नवऱ्याला काय की म्हणते भटुरे आणि ते कुठले छोले खायची इच्छा झाली ती. मग म्हणलं आता नवऱ्याची इच्छा पूर्ण करणं आपलं कर्तव्यच आहे म्हणून मग मी काय केले हो, मी आधी बी एकदाच बनवले हो, हे काय लय वेळा बनवले नाही, पण मग म्हणलं चला आता बनवावंच. हो का, ह्याच्यामध्ये थोडा एक चुकटी खायचा सोडा टाकली हो, मीठ टाकली हो, उलीशिक साखर टाकली हो आणि हो का हे उलीसक वरून हे अर्धा पळी तेल टाकली हो. आणि मग आता काय करायचं माहीत आहे का, हे हो का हे असं थोडं थोडं असं मिक्स करायचं हळूहळू. मग ते तेलामध्ये जरा ते असं मिक्स करायचं, म्हणजे जरा चांगली खस्ता होती आपली जी काय पुरी भटुरा काय ते. हां, तर मग मग असं चोळून चोळून घ्यायचं हातावर. मग मला वाटलं जरसं तेल कमी आहे म्हणून जरसं टाकलं. आणि हे सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट मला म्हणाय बी ना बरं का, तेच ते दही टाकलं. आणि दही टाकून मग असं नादर मळून घ्यायचं. दही आपल्या गरजेनुसार टाकायचं लय. आता इथं काय मी म्या मोजमाप घेतलं नाही, आपण काय एवढे शिकलेले नाही ते एक कप दही घ्या आणि अर्धा कप पीठ घ्या, आपला हाताचाच अंदाज बसलेला आहे, त्याच्यानं आपण हातानंच करीत असते सगळं, काय मोजमाप नसते आपल्याकडं. मग हो का हे असं मळून घ्यायचं. आणि आता माझ्याकडं ते काय म्हणतात त्याला ते ट्रायपॉड का काय ते सध्या नाही, मोठा आहे ते पोरगी काय करू देना शूट, म्हणून हो का हे असं घ्यावं लागाले. ह्याच्यामध्ये हो का एक पळी मी रवा घेतला आहे, रवा पण टाकायचा बरं का. त्याच्यानंतर हो का हे असं तिंबलंय, असं तिंबायचं असं आपल्या आता कुणाच्या बी घरी एक माणूस तर असं राहते बघा, आपल्याला असं वाटते त्याला बदाबद बदाबद मारा, पण आपण मारू शकत नाही, मजबुरी. तसं समजायचं हे ना तेच आहे, असं उचलायचं आपटायचं, उचलायचं आपटायचं, असंच करून ह्याला तिंबायचं. ह्याच्यातला असं मऊ झालं पाहिजे हे. मग असं न्याहाळ झालं की ह्याला वरून जरासं तेल लावायचं आणि ह्याला एका ओल्या कपड्याच्या खाली झाकून ठेवायचं एखादा घंटा तरी, तर त्या मऊ मऊ होतात. मग हो का इकडे हे रात्रभर भिजून ठेवते मी हरभरे. आणि त्याच्यात हो का हे काय दारू बिरू टाकणार बरं का. हो का ह्याच्यामध्ये मी काय केलं आहे, आपल्या डिकॅशन चहा केला आहे, म्हणजे साखर बिना साखरेचा, फक्त पत्ती उकळली आहे. आणि त्याच्यात तो कधी बेडगी मिरची आणि एक तेजपत्त्याचं पान टाकले. म्हणलं तवरशिक मग हे मसाले भाजून घ्यावे, बाहेरचे मसाले वापरत नाही मी. हो का हे मसाले खाडे मसाले आणि हो का हे मेथी दाणा टाकला आहे, बेडगी मसाले, दालचिनी हे सगळं भाजून हो का आता मी मिक्सरमधून काढून घेऊ लागले. हे दोन पावडर आहेत का नाही, हो का हे जिऱ्याचं आणि ती दुसरं आहे का नाही ती कोणती तरी मे मेथीच आहे काय, कस्तुरी मेथी काय तर नाव माय नाव बी घ्यायला येईना झाले ते. आणि मग हो का इकडं बारीक चिरून कांदा, जिरे, मोहरी, लसूण टाकून हो का असा तडका द्यायचा. इतका नादर वास येऊ लागला, जरासं का जरासं लसूण लालवट झाला, हे उगाच चवीला एक दोन कांडे मिरची टाकले हिरवी. मग ह्याला जरासं तळू दिलं. मग आपण बारीक कांदा कापून घ्यायचा दोन तीन, कांद्याला काही कंजूसी करायची नाही. हो का असा टाकायचा बक्कन. मग कांद्याला हलवीत राहायचं हलवीत राहायचं, हात दुखोस तर नाही, कांदा जरासं मऊ दिसूस तर. मग ज हलविलं हलविलं मग आपण जरासं कांदा असा दिसू लागला नादर, त्याच्यामध्ये मग टाकायचं. हो का हळद टाकली, आता हो का ला हो का हे मसाला टाकला, एक गरम मसाला होता कोणचा की माय नाव येईना झाले लक्षात. आणि पुन्हा हो का ते झाल्यानंतर हो का मी हे आपण केलेला मसाला बघा इतका नादर वास येऊ लागला म्हणचाल तुम्ही करूनच बघा, सगळ्या घरातच वास दरवळू लागला. नवरा आल्या विचारूच लागला मी कायच केलीस म्हणून. आणि हो का हे आपलं लाल मिरचू हे पण घरीच वाटलेलं आहे बरं का, आपलं हे घरचंच असते सगळं. त्याच्यानंतर चव नादर होते. मग हे बारीक आपल्याला जरासे टमाटे ते टाकून दिले ह्याच्यात, जरासे टमाटे जास्त नाही, आमच्या नवऱ्याला जास्त आंबट आवडत नाही म्हणून मग हो का हे मस्त तेल सुटूस तर ह्याला नादर तेलात परतून घ्यायचं आणि हात दुखोस तर आणि ते तेल सुटोस तर. मग केल्यानंतर हो का हे छोले टाकले, कसा त्या छोल्याला काळा कलर आला त्या डिकॅशन चहानं, मग तसंच करायचं. मग तोपर्यंत म्हणलं आता बघावं पीठ कसं झालं. मग असं दाबून बघितलं मऊसूद झालं होतं, पण मी जे रवा आहे का नाही असा कच्चाच टाकला होता ना न भिजवता, म्हणून जरासं रवा लागू लागला. तुम्हाला जर लई मऊ पाहिजे असेल तर एक तास तरी आधी ते रवा भिजू घालून मग वतत जा त्याच्यामध्ये, मग मऊ होते. मग याच्यानं जरा क्रंची बघा हे का छोले कसे नादर असा वास येऊ लागला म्हणचाल सुवास सगळ्या घराचाच, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा थोडे थोडे दिले, त्यांना सुद्धा कळालं असेल काहीतरी आज नादरच केलं ह्यांच्या घरी. मग हो का हे लाटताना माझा प्लॅन जरा फसू लागला, पहिल्यांदा डोकं लावलं नाही, एकदाच लाटून घ्यायचं, ह्याला उचलायचंच नाही. पण मी दोन वेळा उचललं पगळू लागलं, दोन वेळा उचललं पगळू लागलं. मग नंतर कळालं ह्याला उचलायची गरजच नाही, एकदाच फरफर लाटायचं आणि शेवटी उचलायचं. हे काय तुटत नाही का काहीच नाही, ही मैद्याची पुरी होय अशी उचलायची. पण दोन तीन वेळा घोटाळाच झाला, पण तिसऱ्या वेळा कळाला की नाही राव ह्याचा बेत जरा वेगळा आहे. म्हणून ह्याला मग मी नं नादर नंतर एकदाच लाटून घेतली. आणि आमच्या नवऱ्याला म्हणलं जरा दोन मिनटं ते ट्रायपॉड का काय ते नाही तर जराशी धर तर हो का एवढा लांबून धरलाय कॅमेरा. आणि ते आमच्या कढईला तुम्ही खरंच इग्नोर करा, ती घासून घासून मग कोपरा गेला, मग मानपाट दुखायला लागले, ती काय निघणं झाली. आता मी नवीनच कढई घेणार आहे. म्हणसाल काय गचाळ बाई आहे काळी भर कढई, नाही ती लय जुनी कढई आहे हो, ती निघणं झाली आहे. आणि तुमच्याकडे काय राय असं काय आयडिया असेल कढई ती काढायची तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तिला घासून वापरते, नाही तशी मी आता नवीनच घेणार आहे लोखंडाची. लोकं म्हणालेत की जर्मनचं वापरू नये. हो का हे भटुरा कसा मोठा लट भटुरा टाकला मी तेलात. आता बघा कसा फुगायलाय, फुगला तर बरं आहे, हां फुगायलाय फुगायलाय. असे नादर झालते म्हणसाल, मऊ मऊ असे होटानं खायसारखेच भटुरे झालते मग. मग नादर असे भटुरे असे केले गरम गरम, आधी पतिदेवाला दिले, मग आमच्या शेजारच्या माझ्या जवळच्या दोन चार मैत्रिणी आहेत त्याला दिलं, त्याला दिल्याशिवाय मला खाऊ वाटत नाही, मग त्यालाही दिलं जरासं. बघा कसे दिसायले पांढरे शिपट, तर मैद्याचेच आहेत ते, पांढरे दिसणार पण असे मऊ मऊ झाले ते म्हणसाल. पण मला जरासं त्याच्यात क्रंचीपणा लागतो, लईच बिळबिळ नाही, म्हणून मी तो कच्चा मैदा टाकला होता, ए सॉरी काय म्हणतात ते कच्चा रवा टाकला होता. तुम्हाला जर लय मऊ मऊ भटुरे ह्याच्याहून मऊ पाहिजे असतील तर रवा एक घंटा भिजू घाला पाण्यात, आणि पुन्हा ते मग मैदा जेव्हा आपण तिंबतोत का नाही ते भिजलेला रवा त्याच्यामध्ये टाका, तुम्हाला म्हणसाल तसे मऊ होतील. मी जरा असं क्रंचीपणा यावं म्हणून तसाच रवा टाकला होता.
मग अजून नादर दुसरे हो का असे फर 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 लाटून घेतले आयडियानं. एकदाच लाटले, मग उचललेच नाही तर, आणि मग डायरेक्ट टाकले हो का. मग असे नादर झाले, फुगून टम झालते आणि खायला पण असे मऊ मऊ झालते. मग तेवढ्यात मग मग आमचे पतिदेव आलेच असे, एवढा छान सुवास सुटलाय बाबा, काय केले बायकोनं, काय केले म्हणू लागले. मी म्हणलं काय नाही बाबा, बघ तू तिकडं जाऊन ऑफिसात जाऊन सारखंच भटुरेन छोलेन खायला, तर मग म्हणलं घरीच करून देते, कशाला पैसे घालतो बाबा, एवढाले पैसे घालतो एका भटुऱ्याच्या प्लेटमध्ये घरी चार जणांचं झालं. इतके नादर इतके टेस्टी झालते ना भटुरे. आणि ते छोले तर काय बघायचंच काम नाही, असले छोले केले ना आपण चपातीसोबत तर लयच भारी लागते. असलं तेलकट काय मला आवडत नाही, पण आता खाल्लं कसं तरी नवऱ्यानं. बघा कसे मऊ मऊ हो का, एकाच हातानं कसं घास मोडायला असं मऊ मऊ सूत झालते बघा. तुम्हाला पण करायचे असतील तर रेसिपी माझी बघा आणि करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे वाटले. Bye bye.
जरा लाईक शेअर सबस्क्राईब पण करा गरीबाला. कोणी एक सबस्क्रायबर वाढणं झालाय, किती एक महिना झाला की आता. लाईक शेअर सबस्क्राईब असं म्हणावंच लागते का? भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.